नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. High alert. Mauda तालुक्यातील सूर नदी पात्रात तसेच काठावरील येत असलेल्या गावांना पुराचा धोका. मौदा तहसीलचे नायब तहसीलदार काळे साहेब यांनी जाहीर केले अलर्ट. हवामान खात्याने येत्या 24 तासांमध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तविल्याने मुख्यमंत्री कार्यालयाकडून सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत व गेल्या काही तासापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले उसंडत वाहत असल्यामुळे सूर नदीच्या पात्रामध्ये येत असलेले नदी किनाऱ्यावरील लगतच्या गावांना पुराचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नायब तहसीलदार काळेसाहेब यांनी मौदा तहसीलकडून सूचना जाहीर करीत संपूर्ण सूर नदीवरील वसलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे व गावांना पुराचा फटका पडल्यास त्यांच्या राहण्याची व्यवस्था नजीकच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये करण्यात आलेली असल्याची जाहीर केलेली आहे व कुठल्याही प्रकारचा धोका संभावित असल्यास त्वरित सूचना देण्याचे निर्देश स्थानिक पातळीवरील ग्रामपंचायत तलाठी सचिव यांना तसेच सरपंच यांना दिलेले आहेत. येत्या 24 तासांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तविल्या जात आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या नदी प्रवाहामुळे नागरिकांना धोका उद्भवणार नाही याची खबरदारी घेण्याचे निर्देश दिलेले आहे व सूर नदी काठावर वसलेल्या संपूर्ण नागरिकांना त्यांच्या अत्यावश्यक जीवनोपयोगी वस्तूंना सुरक्षित जागी स्थलांतर करण्याची सूचना दिलेली आहे व पावसाच्या काळामध्ये विजांच्या गडगडाट होत असताना टीव्ही व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांना बंद ठेवण्याची सूचना केलेली असून मोबाईल फोन दूर ठेवावे, जेणेकरून विजांच्या गडगडाटीचा परिणाम उपकरणावर होणार नाही व त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही याची सतर्कता बाळगण्याचे नागरिकांना आवाहन केलेले आहे. हवामान खात्याने पूर्व विदर्भ विभागाने वर्तवलेल्या मुसळधार पावसाच्या शक्यतेनंतर व सलग होत असलेल्या नैसर्गिक अतिवृष्टीमुळे सूर नदी ही धोक्याच्या पातळीवर वाहत असल्यामुळे गावांना पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, असा इशारा केलेला आहे. तर हवामान खात्याने येत्या 24 तासांमध्ये होत असलेल्या मुसळधार पावसाच्या अनुमानावरून मौदा तहसीलचे नायब तहसीलदार काळे साहेब यांनी सूर नदीच्या सर्व गावाला नैसर्गिक बारिश पुष्कळ झाल्याने सर्व सूर नदीवरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. मौदा तहसीलमधील सूर नदी काठावर वसलेल्या सर्वांना सतर्क राहण्याचा इशारा केला आहे व काही गावांमध्ये जरी कोणाच्या घरामध्ये पाणी घुसल्यास त्वरित त्यांची व्यवस्था शाळेमध्ये करून त्यांना सुदृढ सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात येईल, असे नायब तहसीलदार मौदा यांनी सूचना दिल्या आहेत. सूर नदीवरील गावे चोखाडा, अरोली, भांडेवाडी, कोदामेंढी, इंदोरा, वाकेश्वर, सिरसोली, तांडा, मोरगाव, श्रीखंडा, पिंपळगाव या सर्व गावांना आणि काही इतर गावे सूर नदी पात्रात येत असतील तरी सर्व गावांना सुरक्षेच्या दृष्टीने राहण्याचा इशारा दिला आहे व शासनातर्फे सुरक्षेच्या दृष्टीतून सर्व परिप्रयत्न केले जातील असे स्पष्ट करीत सर्वांच्या सोयी व्यवस्थित केले जाईल. संपूर्ण सहकार्य मौदा तहसीलचे तहसीलदार धनंजय देशमुख व नायब तहसीलदार यांच्याकडून नागरिकांना होत असलेल्या अडचणींना सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे व नागरिकांना असे सूचना करीत त्यांना त्यांची सुरक्षा बाळगण्याचा आग्रह केला जात आहे. जीवनावश्यक वस्तू पूरसदृश्य स्थितीमुळे खराब होणार नाही, त्यामुळे त्यांनी आत्ताच खबरदारी बाळगून त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंना सुरक्षित ठिकाणावर स्थलांतरित करावे असे आवाहन सुद्धा तहसील मौदाकडून केल्या जात आहे. बातमी संकलन प्रतिनिधी अनिल बाबू सपाटे. नमस्कार.